मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळण्याचं जे कारण सांगितलं ते योग्य नाही अशा शब्दात शरद पवारांनी राज्य सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. कामाचा अनुभव नसणाऱ्यांना काम दिलं गेलं, त्या व्यक्तीला काम देण्याची गरज नव्हती अशी प्रतिक्रिया यावेळी पवारांनी दिली आहे. तर पुतळा कोसळल्यामुळे देशभरातील शिवप्रेमी दुःखी झाल्याचंही पवार म्हणालेले आहेत.
जे काही कारणं सांगितली जातात ती योग्य आहेत असं दिसत नाही. याच्यातून स्वच्छ असं दिसतंय प्रायमा फेसी की ज्यांना काम दिलं त्यांना अनुभव नव्हता, अशा प्रकारचं मोठं काम त्यांच्यावर देणं हे योग्य नव्हतं आणि त्यासाठी शेवटी जे काही घडायचं ते घडलं आणि maharashtra त नाही पण देशाच्या अनेक भागामध्ये शिवछत्रपतींच्या संबंधीचा आस्था असलेला सगळा घटक आज अस्वस्थ आहे, दुःखी आहे.